नमस्कार, आपण पाहत आहात DIPJYOTI PUBLICITY. Veerashaiva Lingayat सन्मान यात्रा राष्ट्रसंताची कर्मभूमी ते महात्मा बसवेश्वरांची कर्मभूमी असलेल्या मंगळवेढ्यापर्यंत ही यात्रा निघणार आहे. समाजातील प्रतिष्ठित समाजसेवक, डॉक्टर, विचारवंत यांचा सन्मान करण्यासाठी या यात्रेचे आयोजन केले असल्याचे बालाजी पाटील चाकूरकर व त्यांच्या सहकार्यांनी सांगितले. राष्ट्रसंताची कर्मभूमी असलेल्या भक्तिस्थळापासून ते महात्मा बसवेश्वरांची कर्मभूमी असलेल्या शक्तिस्थळ मंगळवेढ्यापर्यंत ही सन्मान यात्रा निघणार आहे. गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता या यात्रेचा आरंभ राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांची संजीवनी समाधी असलेल्या अहमदपूर येथील भक्तिस्थळावरून या यात्रेचा आरंभ होणार असून ही यात्रा अहमदपूर, चाकूर, निलंगा, औसा, तुळजापूर, सोलापूर, जत, कवठे महांकाळ, कोल्हापूर, सांगली, पुणे, नगर, बारामती, पंढरपूर मार्गे मंगळवेढा येथे दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी तिचा समापन सोहळा संपन्न होणार आहे. या सन्मान यात्रेचा शुभारंभ राष्ट्रसंताचे उत्तराधिकारी राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज, आचार्य गुरुराज स्वामी महाराजांच्या शुभहस्ते होणार असून या यात्रेचे नेतृत्व खासदार डॉक्टर अजित गोपछडे करणार असून या यात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन सांब महाजन, शिवानंद हेंगणे, राजकुमार मजगे, बालाजी पाटील चाकूरकर, प्रताप पाटील, ओम पुणे, शिवकुमार उटगे, राजकुमार कल्याणे, ॲडव्होकेट निखिल कासनाळे, प्रशांत बिबराळे, शंकर भोरे पाटील, संभाजी पाटील चाकूरकर, रवी महाजन, ओंकार पुणे, संदीप चौधरी, गणेश शेटकार, अनिल कासनाळे, राजकुमार कल्याणी, प्राध्यापक विश्वंभर स्वामी यांनी केले आहे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY.